India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सरोवर फार्म अँड रिसॉर्ट येवेगाव यांच्या माध्यमातून गोरगरीब मुलांना वह्या, पुस्तके, रेनकोट तथा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. सरोवर फार्म अँड रिसॉर्टचे डायरेक्टर तौसिफ अन्सारी यांच्या विशेष संकल्पनेतून तसेच सरोवर समूहाचे प्रमुख सिद्धराम जाधव यांच्या विशेष नियोजनांतर्गत समाजापुढे एक नवीन आदर्शरूपी पायंडा प्रस्थापित करीत आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत वह्या, पुस्तके, रेनकोट तथा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. अंबरनाथच्या अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकारांची विशेष उपस्थिती. बदलापूर पश्चिमेकडील बारवी रोड डॅमवरील चिखलोली गावातील सरोवर फार्म अँड रिसॉर्ट येवेगाव यांच्या माध्यमातून तसेच प्रामुख्याने सरोवर फार्म अँड रिसॉर्टचे डायरेक्टर तौसिफ अन्सारी यांच्या विशेष संकल्पनेतून गत अनेक वर्षांपासून परिसरातील गोरगरीब शेकडो विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, रेनकोट तथा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील सरोवर फार्म अँड रिसॉर्ट येवेगाव यांच्या माध्यमातून सरोवर फार्म अँड रिसॉर्टचे डायरेक्टर तौसिफ अन्सारी यांच्या विशेष पुढाकाराने तसेच सरोवर समूहाचे प्रमुख सिद्धराम जाधव यांच्या विशेष नियोजनांतर्गत परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांसाठी वह्या, पुस्तके, रेनकोट तथा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकारांनी देखील आवर्जून उपस्थिती लावली. सरोवर फार्म अँड रिसॉर्टचे डायरेक्टर तौसिफ अन्सारी तसेच सरोवर परिवाराचे प्रमुख सिद्धराम जाधव तथा उपस्थित पत्रकार तथा अनेक मान्यवरांच्या हस्ते शेकडो विद्यार्थ्यांना तथा गोरगरीब मुलांना वह्या, पुस्तके, रेनकोट तथा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. सरोवर फार्म अँड रिसॉर्टचे डायरेक्टर तौसिफ अन्सारी यांच्या माध्यमातून आयोजित सदर कार्यक्रमांतर्गत वह्या, पुस्तके, रेनकोट तथा जीवनावश्यक वस्तू वाटप झालेल्या शेकडो विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव पाहावयास मिळाले. गत अनेक वर्षांपासून सरोवर फार्म अँड रिसॉर्टच्या माध्यमातून बदलापूर परिक्षेत्रातील शेकडो गोर गरीब आदिवासी निराधार आश्रित मुलांना अन्नधान्यरूपी वाटप, आर्थिकदृष्ट्या मदत तसेच शालेय साहित्य वाटप अशा इतर अनेक सार्वजनिक उपक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने तीच परंपरा अखंडित राखत विशेषतः सरोवर समूहाचे प्रमुख सिद्धराम जाधव यांच्या विशेष नियोजनांतर्गत समाजापुढे एक आदर्शरूपी पायंडा प्रस्थापित करीत आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून सदर गोरगरीब शेकडो मुलांना वह्या, पुस्तके, रेनकोट तथा जीवनावश्यक वस्तू वाटप कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सदर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती लावणाऱ्या अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार तथा उपस्थित मान्यवरांचा सरोवर फार्म अँड रिसॉर्टच्या माध्यमातून गुलाब पुष्प देत विशेष सन्मान करण्यात आला. Bureau report, India Times News.
इधर देखो, इधर देखो, इधर देखो.
वामन उगले, इनका हार्दिक स्वागत है. यहाँ पर सरोवर फार्म हाउस की, हाँ, यूसुफ भाई रह गए.
करण्यात यावा. सत्कार सिद्धराम जाधव प्रमुख यांच्या हस्ते.
असं आयोजित केलेलं आहे. सालाबादाप्रमाणे आमचा जो उपक्रम चालू आहे, आमचा जो कार्यक्रम चालू आहे, आदिवासी, गरीब आणि उपेक्षित, वंचित अशा समाजाच्या लोकांना राशन वाटप, अन्नधान्य वाटप आणि शाळेतील गरजू मुलांना गरजू मुलांना शालेय पुस्तक वाटप, युनिफॉर्म, रेनकोट आदी जे जे आवश्यक आहे त्यांना पाटी, पेन्सिल वगैरे सगळं ते आधी सगळं आम्ही त्यांना देत असतो सालाबादाप्रमाणे. हे जो कार्यक्रम आहे, आम्ही हा जो कार्यक्रम मी सरोदय फार्म हाऊसचा प्रमुख सिद्धराम जाधव आणि आमचे डायरेक्टर तोशिब अन्सारी आम्ही संयुक्त विद्यमाने उभं राहून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करीत असतो.
आज या ठिकाणी सरोवर फार्म अँड रिसॉर्ट परिवारामार्फत हाऊसमधून समाजासाठी काय करावं असं वाटत असेल तर हे उत्तम उदाहरण आहे की त्यांनी हा एक प्रकारचा या सर्व बाकीच्या लोकांना एक प्रकारचा संदेश दिलेला आहे याच्यातून की कार्य करायचं असेल तर नुसतं फक्त फार्म हाऊसचं कार्य न करता समाजासाठी काहीतरी करावं या उद्देशाने हे केलेलं आहे. म्हणजे हे हा जो उद्देश त्यांचा आहे हा उद्देश अतिशय चांगला आहे आणि मी त्यांचं त्यांचं त्याबद्दल कौतुक करतो.